सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुरामध्ये होत्याचं नव्हतं झालं. नदीकाठच्या ज्या वस्त्या होत्या, शेतकऱ्यांची पिकं होती ती नामशेष झालेली आहे आणि अनेक गावातील जी कुटुंबे आहेत त्यांचा संसार देखील उद्ध्वस्त या महापुराने केलेला आहे. या लोकांनी आयुष्यभर जे कष्ट करून कमवलं होतं ते या महापुरात वाहून गेलेलं आहे. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अष्टे गावात आहोत. या गावाला पूर्णपणे पाण्याने वेढा दिला होता आणि जी घरं होती ती पूर्णपणे पाण्याखाली गेली होती आणि प्रचंड असं नुकसान कधीही न भरून येणारं या नागरिकांचं, या लोकांचं झालेलं आहे. मावशी, काय नाव आहे आणि काय नुकसान झाले?
माझे नाव सुनीता तानाजी वाघमोडे आहे. मी आता सध्या आष्ट्यात राहते. माझं नदीच्या काठावर घर आहे, म्हणजे जरा आसपासच आहे त्याच्या, पण माझं बहुतेक लय नुकसान झालेलं आहे. माझं खत भिजलं आहे, माझी गिरण भिजली, माझं सगळं माल उद्ध्वस्त झाला आहे, अन्नधान्य भिजलं आहे, पोराशींच्या वह्या बिया दप्तर सगळं पूर्ण भिजलं या. आता सध्या माझी मुलगी 12वीला आहे, मुलगा ITI शिकतोय, त्याचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, पण सध्या त्याचे डॉक्युमेंट भिजलेले आहे ती सगळी, मुलीची पण डॉक्युमेंट भिजलेले आहे ती सगळी. आता सध्या मला तिला फी भरायला सुद्धा पैसा नाही आता घरात.
मावशी, पैसे वगैरे होते का? कसं या पुरातून बाहेर गेला?
पैसे होते की आम्हाला काढून गेले, काढून नेले आम्ही पैसे.
पुरातून किती वाजता बाहेर पडलो, कधी निघलो?
बाहेर पडलो बघा 11 वाजता पुरातून बाहेर पडलो आम्ही. संध्याकाळच्या 11 वाजता बाहेर निघालो घरात ना आम्ही.
कसं कोण काढलं?
आमच्या भावानी हे नेलं की आम्हाला, ह्या गाववाल्यांनी हे नेलं आम्हाला सगळ्यांनी.
तरी सोनं वगैरे काय आणि काय काय संसार होता?
संसार भरपूर होता साहेब, संसार आमचा लय वाटोळ झालाय संसाराचं बघा.
रडायचं काय आता येणार आहे का नीट सांग की.
माझ्या लेकरांचं डॉक्युमेंट पूर्ण भिजलेत बघा. माझ्या आता सध्याची परिस्थिती लय कंडिशन मध्ये आहे बघा.
मावशी, काय काम करत होता तुम्ही हे कसं?
मी सध्या शेतीच करते, माझा नवरा पण शेतीच करतो, आम्ही दोघं पण शेतीच करतो बघा. सध्या पूर्ण 2 एकर शेती आहे आम्हाला, आणि तेवढ्या 2 एकरात आम्ही म्हातारी बी आहे आमची आणि 2 लेकरं आणि आम्ही दोघं जण, असं 5 जण कुटुंब आहे आमचं. तेवढं सध्या शेती करूनच खातो बघा. आता 2 एकरचे 2 एकर पाण्यात आहे शेती आहे. ऊस होता 1.5 एकर आणि अर्धा एकर तर असंच कांद्यात आहे.
मावशी, आता हे शेती डेव्हलप करत असताना किंवा काय काय काम केलं होतं? आता हे ऊस लावण्यापूर्वी बागायत नसेल शेती?
बागायत होती शेती साहेब, पण आमचं कष्ट लय केलं आम्ही शेतीत, पण आमचा काय उपयोगच झाला नाही बघा त्याचा. लय बहुतेक लय कष्ट केले आम्ही शेतीला.
खुरपाने फवारणी आलंय, फवारण्या बी केल्या साहेब आम्ही.
मावशी, तुमचं आता वय झालं, कधी आलता का असा पूर?
नाही, आता पहिल्यांदाच आहे, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच.
दुष्काळ सगळी झालेली आहे, दुष्काळ सगळी झाली, भिंती सगळ्या फाकलेल्या आहेत, त्या सगळी झाले. माझं काय घरात झोपणं शक्य नाही. हां, आणि मी एकटी आहे त्यात, मी एकटी असल्यावर मला भ्या पण लई पडतं. हां, माझ्याजवळ कोणी नाही, मी एकटीच आहे फक्त. नाही.
मावशी, काय नुकसान झालं तुमचं?
भरपूर नुकसान झालंय बघा. मुलांचं शिक्षणाचं सगळं साहित्य, आमचं खायचं प्यायचं सगळं, आमचं पैसे दागिने सगळं पाण्यात गेलंय. काय सुद्धा राहिलं नाही आमचं. पूर्ण निम्या घरात पूर्ण पाणी होतं, सगळं माल टाल सगळा भिजलाय आमचा, काय सुद्धा राहिलं नाही. आता दहावीला मुलगा आहे, त्याला त्याचं तिकडं ही भरायला चालू, फॉर्म भरायला चालू आहे, तर इथं आम्हाला डॉक्युमेंटसुद्धा काय सुद्धा राहिलं नाही. सगळं एक वही एक पुस्तक काय सुद्धा राहिलं नाही आमचं.
शासनाची काय मदत आली का?
शासनाची मदत अजून काही रुपयासुद्धा आला नाही वरनं, काहीच दिलं नाही अजून. आमचे जनावरं बिना अन्न पाण्याचे, त्यांना वैरणसुद्धा नाही आता सध्याला, काय सुद्धा नाही. सगळं शेत आमचं क्षेत्र सगळं पाण्यात गेले. एवढं वरनं शासनानं पाठवलं पण आमच्यापर्यंत काय आलंच नाही ना, आम्हाला पोचलंच नाही.
काय नुकसान झालं तुमचं?
आमचं बघा सर, सगळं सोफा भिजला, बेड भिजला, कपाट भिजलं. आम्हाला काय म्हणजे आमचं काय नेण्याजोगं काय राहिलेलंच नाही, सगळं खराब झालं आहे. आमचा संसार सगळा वाटोळं झाला आहे. आमचे लेकरं बाळं तीन उपाशी आहे, ती त्यांना खायला काय नाही. आजपर्यंत एवढ्या जनावराला आमच्या आलं पण हे सगळ्या लोकांनी वाटून वाटून घेतलं, आम्हाला काय मिळलं नाही पूरग्रस्त लोकांना. इथं आम्ही उपाशी आहो. आता सकाळचं जेवण दुपारी आले, काय काय करायचं माणसाने सांगा. घरात ज्वारी उगवली आमच्या, एवढा माल होता, इतकी ज्वारी उगवली, काय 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 खायचं काय आम्ही आता माणसाने. आमचा आता 8 माणसं आहेत घरात, 9 माणसं आहेत घरात आमच्या.
आपल्यासोबत आणखी
काय खायचं त्या लोकांनी? वरनं सरकारनं काय सुद्धा दिलं नाही आम्हाला. 10 गुरं आहेत ते आमच्या, सुगुरास आलेलं सगळं वाटून घेतलं. आम्हाला एक इथं कण सुद्धा मिळालेला नाही कशाचा, चारा वैरण काय काय मिळालेलं नाही आम्हाला. आलं सगळं वरीच आलं. पूरग्रस्त लोकांसाठी मदत आहे का बाकीच्यासाठी मदत आहे ही मला कळत नाही. काय काय नेमकं कशासाठी मदत आहे?
निश्चितच प्रशासनापर्यंत तुमचा आवाज पोचेल. मावशी, कधी असा पूर बघितला होता का?
म्हण की. कवा सुद्धा नाही माझं तर. ह्या का मी इथंच, माझं माहेर बी इथंच आहे, नांदाचं बी इथंच आहे. पण मी आता एवढी झाली पण अजून पूर तसला असला आलाच नाही. आतला अवस्थाच आमची लय बेकार झाली बघा. घरादाराचे आमचं घर तर बघितलं की तुम्ही, आम्हाला करून खायला सुद्धा जागा नाही हो का आम्हाला तर बघा. आता तुम्ही अंगणात आमच्या बघितलं की तुम्ही कसं आहे आमची अवस्था बघितलं. तुम्हाला म्हणलं मुरुम टाका तेव्हा आम्हाला या जायला येतं या. समजा तुम्ही अवस्था बघितली आमची, आत घरात बी जाय येत नाही आणि काय आम्हाला अंगणात सुद्धा करून खायत नाही हो का. मग कसं वागायचं सांगा. आता येताना आम्ही आलतं जेवण पण आम्हाला कोण काय न्या म्हणून नाही, आम्ही गाडीत बसलेलो होता.
कसं काय करायचं सांगा तुम्हीच. आम्ही कसं जगायचं ते?
कोण अधिकारी आलते का इथे?
कोण नव्हते आलती, कोण आले असते. आम्ही काय राणा माळावर गेलेलो, आज आला बघा. ती शाळा खाली करा म्हणल्यावर आम्ही आलो इकडं. मग तिथे बी राहू दे नाही ते.
मावशी, काय नुकसान झालं तुमचं?
आमचं भरपूर नुकसान झाले बघा. सगळं माल टाल संसार तुम्ही स्वतः जाऊन फोटो काढा. सगळं आमचं लुस्कानीचं सगळं झालंय. एक गाईसुद्धा आमची मेली आहे ह्या पावसामुळं. सगळी लुस्कानी अशी तुम्ही स्वतः जाऊन बघा किती काय घरातलं सगळं मालटाल सगळा संसाराचं किती झालंय ते तुमच्या तुम्ही आधी बघा डोळ्यानं आणि मग तुम्ही विचार करा.
मावशी, काय काय नुकसान झालं तुमचं?
आमचे पूर्ण घरात सगळं असं पाणी जाऊन सगळं घरात काय काय सामान माल टाल सगळं भांडी बासनं सगळं गेलेलं आहे आमचं. पण सगळं आमचं गेलं आहे. आम्हाला हे कोणी गुराला चारा, 4-2 गुरं राहिलेली त्याला सुद्धा चारा मिळू दे नाही. ती काल नुसतं पळवा पळवीचं हिथं होतं, काय आमच्या पुत्र पोचू दे नाही ते अजिबात. मग आमची इच्छा आहे की आम्हाला इथं काय तर आम्हाला राहायची सोय, आमचं काय जागा काय घर आमचं पडलेलं, आम्हाला इथं राहिलं तर आम्हाला धोका आहे.
तुमचं शासनाकडे काय मागणी?
पुनर्वसन करून द्यायचं आम्हाला, पुनर्वसन करून द्या.
आपल्यासोबत ज्यांनी या गावात, मावशी मावशी किती वय आहे तुमचं?
लय झालं आता मालकाला मरून 15 वर्ष झालं. पोरग तसं तिकडं जागा गेलेलं आहे, मी आपली करून खाती. हाय ती एक अर्धा एकर ती सुद्धा लोक पडाक पडलेला आहे. काय करायचं आहे? होय, मग आता इथनं हे गाडीवर आणलं दुसऱ्याने मला इथं शाळेत नाही तर. होय, दुष्काळ पाणी गेलंय घरात, बाकी आपण काय सवली येतो बघायला.
काय नुकसान काय झालं? काय संस्था
होय सांगा.
शिकवली
हा हा, तिथे चिखल झालं, सगळं झालंय, काय करायचं आहे?
काय खुरपायला जात होता कसं?
ते बसा सुद्धा येत नाही मला तर. हा, मग काय मंजुरीच आहे बघा, काय नाही दुसरं. म्हणून तर पोरगं ते गेलं गाव सोडून, मग काय करायचं आहे?
काय शासनाचं काय मिळालं का?
काय नाही बघा मिळत. ते बी माळावर रान पाणी मिळत होतं तर एकाच्या बोकांडी एक धरत नाही, मला धरून न्यायचं दुसऱ्याने आणि ती द्यायचं मला. आपल्याला बसायला उठायला येत नाही, काय करायचं आहे? काय करायचं मग सांगा. हा, एक मुलगा आहे, ती बी बाप मेल्यापासून गेलाय घर सोडून, विचारा सगळ्याला गेला का नाही म्हणून.
लखनजी, इथं काय नेमकं आता तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करताय, अधिकारी आले नाहीत काय?
साहेब, विषय काय झाला माहीत आहे का? या अष्टे गावातील पूरग्रस्तामुळं गावात घरोघरी पाणी गेल्यामुळं ह्यांच्या भिंती कोसळल्या आणि इथले तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, सर्कल असतील, तहसीलदार साहेब असतील, ह्याने आदेश दिला की ह्यांना तुम्ही तात्काळ वर जावा, मराठी शाळेमध्ये स्थलांतर व्हा. तर ह्यांनी शाळेमध्ये जाऊन एक 3 ते 4 दिवस झालं साहेब, ह्यांचं जेवणाची खाण्याची व्यवस्था केली. पर तिथं काय झालं, काही लोक जे काय गावचं काय पुढारी आहेत ह्या राजकारणाने ह्या लोकांना तिथं चळूसं का पळूसं केलं. त्यामुळं ही लोकं तिथून आज ऑटोमॅटिक गबाळ भरून ह्यांनी यांच्या यांच्या घरांनी चिखलात राहण्याचा प्रश्न मांडला.
लोक भरमीट झाली, म्हणजे आम्हाला तिथं राहण्याची काही गरज नाही, म्हणजे आम्ही आमच्या गावात जाऊ, मरू, चिखलात जगू. पण हे काय साहेब, मला आज या प्रशासनाने ह्यांना हिथनं जसं हलवून नेलं पुरामध्ये, अजूनही नदीला पूर आहे, आमच्या घराच्या कडेला पाणी आहे अजून साहेब. पर हिथल्या एकाही यांच्या अधिकाऱ्यांनी, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, सर्कल असेल, ह्यांनी ह्या एखाद्याही माऊलीला म्हणले नाही तुम्ही गबाळ खाली घेऊन जाऊ नका. साहेब, ह्यांचं राहण्याची परिस्थिती बेकार आहे. काल आमदार साहेब आलते, उमेश पाटील आलते, रात्री प्रणितीताई आलत्या, त्यांनी नुसते आम्हाला आश्वासनं देऊन गेलेले आहेत. पर तोपर्यंत ह्या शासनाचं ह्यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत भीम टायगर सेना ह्यांच्या मार्फत खडी राहील, ही माझा विचार आहे आज.
जर पाहिलं तर प्रचंड आपल्यासोबत आणखीन नागरिक आहेत. तर काय नुकसान झाले?
आमचं का नाही हे पूरग्रस्तामुळं घरातील वाटोळं झालं आहे, जनावरं वाहून गेली आणि पूर्ण जी आमचं म्हणजे जे वर्षाचं खायचं जे होतं, म्हणजे आम्ही ऊसाच्या पिकावर जगतो, आम्ही शेती करतो, त्याच्यामुळं ऊस जे आहे ते ऊस पूर्णपणे पाण्यामुळे वाटोळं झालेलं आहे. आणि तसं तर बघायला गेलं तर नदी इथनं एक 500 मीटरच आहे गावापासून, त्याच्यामुळं आमच्या घरात पण पाणी आहे, सगळं धान्य वाटोळं झालं आहे, पूर्ण म्हणजे सगळं काय असेल ते सगळं वाटोळं झालेलं आहे. आणि पायासुद्धा रूम बांधासाठी काढला होता आपण. आणि एवढं आमची त्या पुनर्वसन जे मंत्री आहे काय असेल ते, त्यांना एवढीच आमची विनंती आहे की आमचं जे गाव आहे ही पुनर्वसन त्यांनी करावं, अन्यथा नाही तर आणि उद्या 8 तारखेला जर पूर आला तर ही लोकं हाय अशी वाहून जाण्याच्या मनस्थितीत आहेत. आता काय इथनं बाहेर निघणार नाहीत. आता शाळेवर गेलती, त्यांनी शाळेवर घेऊन गेलती, मग तिथं 3-4 दिवस आम्ही राहिलो. मग आज काय पालक त्या शाळेवर गेले की बाबा आमच्या लहान मुलांचं नुकसान व्हायला लागलं आहे, त्याच्यामुळं तुम्ही आम्हाला एकतर ही लोकं बाहेर काढा, नाहीतर आमचं दाखलं द्या, आम्ही दुसरीकडं लेकर शाळेला घालतो. आम्ही काय म्हणलं बाबा त्या लहान लेकराचं नुकसान होण्यापेक्षा त्यांच्या शिक्षणाचं आपल्या आपल्या घरी जाऊन बसलेलं चांगलं, म्हणजे त्या लहान आपण काय आता संपलेलं जाऊ, आता पुरतच जाऊ. त्याच्यामुळं आता जिस्ती जास्तीच्या मार्गाने जास्तीच्या घरी आले. आणि उद्याच्याला 8 तारखेला आणि पाऊस आहे, उद्या काय होईल ते सांगता येणार नाही, निसर्ग आहे.
अचानक पाणी आलं तर माणूस वाहूनच जातोय. पहिल्या स्टार्टला तर आमचं घर आहे, पहिल्या स्टार्टला तर आमचं घर आहे.
मावशी इकडे या.
अचानक पाणी, पहिल्यांदा पाणी आलं तर आमच्या घरात घुसतंय. आता चिरण्या ही पडल्या त्या, आम्ही गेलो पण पडण्याची शक्यता आहे, काय बी होऊ शकतंय. तुम्ही ऐकत आहो, साप चाव कुठं काय कर, भळी मुलकाच्या पडल्या त्या. काय करायचं आम्ही? धान्य हे सगळं वाया गेलंय, सगळं वास सुटलाय. काय खायचं वर्षभर साठवलेलं?
जर पाहिलं तर हे आष्टे गाव आहे आणि प्रचंड असं नुकसान या पुराच्या पाण्यामुळं या नागरिकांचं झालं आहे. आणि आयुष्यभर जे कष्ट करून कमवलेलं होतं ते एका या महापुरानं घालवलेलं आहे. यांचे जे पैसे असतील, अक्षरशः कागदपत्रेसुद्धा या ठिकाणी पाण्यात भिजलेले आहेत, ते सुद्धा राहिलेले नाहीत. आणि आता जे राजकीय, आता हे जो महापूर येऊन गेलेला प्रचंड असं नुकसान झाले, परंतु राजकीय नेत्यांचा आपल्याला महापूर पाहायला मिळतो आहे, परंतु मदतीचा दुष्काळ या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. या नागरिकांना अजूनही मदत मिळाली नसल्याचं या नागरिकांचं म्हणणं आहे. प्रशासनाने या नागरिकाकडे लक्ष देण्याची गरज आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.